ओम. नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांसाठी उद्या आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीचं महात्म्य आपल्यासमोर सादर करीत आहे, तरी सर्वांनी मनापासून आनंदित होऊ नये का. ओम श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ संत कायकर्षण महाराज की जय. विठ्ठल परब्रह्म पांडुरंगाय नमः. ऐका पुण्य पवित्र कथा, सावधान व्हावे श्रोता, जयाचे अवधाने सर्वथा, कली कल्मषे नासती. आजे आचरलांब ऋषी रुक्मा गंध सूर्यवंशी, तेची व्रत एकादशी निज धर्माशी सांगेन. परिसा एकादशीचा महिमा, तोच दिवस प्रिय पुरुषोत्तमा, मुकुट मणी सकल धर्मा सकल धर्मा विचित्र कर्मा सोडवण. तिथी जयाचे महिमान, त्रैरूपे अभिन्न जाण, परिसातीचे लक्षण, तात्विकार्थ तो ऐसा. आदशमी जाणा महाविष्णू, एकादशी श्री नारायण, द्वादशी श्री भगवानो, भक्त साह्यार्था कारणे. संक्रमणादी दान श्रेष्ठ, याहुनी ग्रहणीचे वरिष्ठ, ग्रहणाहुनी वरिष्ठ, व्यतिपात वैधृती. आ पाहुनी अनंत गुणे अधिक, एकादशीचे दान विशेष, दान मिशे का एक, दैवची देख पै लाभे. आया लागी एकादशीचे दान, ते होय देवाची समान. दान योगे तेने जाण, देवा पैसा पै केला. अर्धोदय कपिला षष्टी, एकादशीच्या चरणांगुष्टी. योग यागाची कोटी टाळीसाठी नासरती. दशमी व्रताचा रंभो दिंडी पुढे समारंभो, मिळून वैष्णवांचा कदंबो, गीत नृत्य उत्साह. आली एकादशी परिसोनी, उल्हास उपजे ज्याचे मनी, धन्य धन्य त्याची जननी, पवित्र अवनी तेने केली. आ अनंत व्रताची या राशी, पाया लागते एकादशी, या लागी हरिदिनी आख्यायशी, त्या दिवसा पयाली. आ एकादशी हरीचा प्रसंग, आठही प्रहरते अष्टांग, जे नर भाग्याचे सभाग्य, पूजा सांग करिता तीन. प्रातः काळापासून ते ते प्रगटे नारायण, त्याशीच म्हणती हरिदिन व्यास वाल्मिका नारदा. या लागी तो हरीचा दिवस, तो सत्य जाना ऋषिकेश, धन्य धन्य भाग्य सारस, गीत नृत्य उत्साह. आयशी हरी तनु एकादशी, आ म्हणून आवडे वैष्णवासी. नारद प्रल्हाद अंबऋषी या व्रतासी विनटले. बरवे करावे हरी पूजन, शृंगाराचे देव सदन, आठही प्रहर हरी कीर्तन, जागरण करावे उल्हासे. जागरणा एकादशी आयता होती पुण्यराशी, पदोपदे कोटी यागाशी, फळ समारंभेशी जोडती. जे तेथे बैसो निसाव धान, परिसती हरी कीर्तन, त्याचे निरशे भवबंधन, समाधान ते पावत. वैष्णव होऊन एकादशी, अंग चोरी हरी कीर्तनाशी, भाग्य विन्मुख झाले त्याशी, मुळ्यापाशी तेने केली. या लागे एकादशीसा वाडे कोडे नामासाठी, मोक्ष जोडे ते ते अभिमान चढे, रब रब पुढे तयाशी, एकादशी रंगा पुढे आ रंगी नाचते बेडे बागडे, नाम गरजते साबळे ते आवडे गोविंदा.
नाम सरशी वाजी टाळी महादोषा होय होळी सांडोणी वैकुंठ नवाळी तया जवळी हरी तिष्ठी. आ जागरणा येऊन एकादशी जो हरिभक्तीशी उपासी तो जाणावा पाप राशी नरक त्याशी पैभीती. आ देखो निंदकाचा भाव आ रव रवा पडिला संदेहो निंदे परते पाप पहाहो जगा माझे पै नाही. आ जेने नांदली एकादशी आ जेने निंदली एकादशी तो जिताची नरकवासी कुष्ठ लाविले मुखाशी हे मुखाशी मुखरोग आजाशी न माने एकादशी तनु जाणावी ती राक्षसी त्याशी संगती घडेण्यासी नरकवासी तो होय. आज एकादशीस भक्षिती अन्न ते श्वान विष्टे समान तांबुल ते रुधिर पान रजस्वले श्रेचे. आ एकादशीस श्री भोग तयाशी लागे क्षय रोग यमयातना दुःखे अनेक व्यतंगितो पावे. बाह्य मिरवी एकादशी चोरणी खाये अन्नाशी आ उदर शूळ लागे त्याशी ना तरी कुशी गुल्म होती. आ एकादशी स्नेह मार्जन आ बुद्धी अंध होय तेने नेत्र रोगाशी उठणे क्षुद्रपाने हरिभक्ता. जो निंदे एकादशी आ नरक जाणे न लगे त्यासी तो सोयाची नरकवासी जणे या तळला. आ जेने दुसली एकादशी आ जणी त्याचे नाम घेशी राम राम म्हणता वेगेशी त्या पापाशी प्रायश्चित्त. आजाशी निष्ठा एकादशीचे भजन आ त्याशी सर्वता नाही पतन. पूर्वज उद्धरती जाण यमयातने पासून आ गर्जती हरिनामाचा घोष त्यांचा यमदूता पडे धाक. नामे प्रायश्चित्त शिक लागती भिक महातपा.
यमयातनेचे पितर वाचिता ते निरंतर. एकादशी हरिजागर वंशी तत्पर हो कोणी. आ पुत्रा तवा भ्रातृपुत्रा दुहित्रा तवा दुहिता करिता एकादशी हरिजागर यम प्रहारते चुकी. आ जो एकादशी व्रत धरी तो अतिशय पडे हरी. या लागी देव त्याचे घरी निरंतर तिष्ठत. जेथे राहिले हरी वरिष्ठ तोची आश्रम होय श्रेष्ठ. ब्रह्मानंदे पिकली पेठ ग्राहिक तेथे हरिभक्त. ऐसे एकादशीचे व्रत निर्विकल्प जे आचरत त्याचे घरी हरी तिष्ठत कांते सवर्तमान. आ तीर्थव्रताचे पारडे तुकिता एकादशी पुढे थोडे तेथेही जागरण घडे. भाग्य केवडे तयाचे. द्वादशी सशित मात्र अन्न ते होय मेरु मंदारा समान. ते ते निर्विकल्प ब्राह्मण भोजन आत्मागमन ते ने चुके. द्वादशीच्या अन्नदानी देवभक्ताचा झाला ऋणी या लागी पै चक्रपाणी भक्तवाने नुलंगी. द्वादशीचे फळ संधान अमर्याद पुण्यगहन कोटी यागांचे श्रेय जाण निंबलो न करिता ती. द्वादशीच्या ग्रासोग्रासी तृप्ती होय यज्ञ पुरुषी ते फळ लाभले अंबऋषी गर्भवासी देव पैयाला. एवं झालिया पारणे विधी जो आरंभी क्षीराब्धी भक्त माझी तो आधी वैकुंठ पिठी राहे. क्षीराब्धीचा प्राप्त काळ मिळून वैष्णवांचा मेळ नाना परी करीती गदारोळ तो हरी सोहळा हरिप्रिय. एकादशी देव जागरा आला हो क्षीरापती लागे ठोको लागला. जैसा बुभुक्षो दुकाळला तैसा वाट पाहतशी. ऐकोनी शिरापतीच्या गोष्टी, आवडी देवलाळ घोटी, हरिकन समाये सृष्टी, उल्हास पोटी न समाये. क्षीरापती वाळुवंटी, संत वैष्णवांची दाटी, देखोनी देवा आवडी मोठी, येत उठा उठी पै. क्षीरापती सेविता वैष्णव, मुखा माझी मुख घालितो देव, नवल भावार्थाचा भाव पाहो सुरनरा. आ सेविता क्षीरापतीची गोडी, एर एरा पुढे घालती उडी, हर्ष नाचता हर्ष नाचता वडी, धरती गोडी उल्हासे. क्षीरापती घालिता वैष्णवांचे मुखी, तेने सुखे देवे होय सुखी, धन्य भाग्याचे आय लोकी, व्रत ओळखी त्या झाली. पडले वैष्णवाचे पाया तळे, जो सेवी क्षीरा पती चिरवाळी, सकळ पापा होय धुळी, हरिजवळी तो पावे. आ सेविता वैष्णवांचे शेष, कली कल्मषा होय नाश, आ पाया लागे मोक्ष सुख, स्वात्म सुख तो पावे. या परे एकादशी भक्त उद्धरती दोष पक्षी, मोक्षाची राशी तिथी त्रया जोडिती. धरी जरी व्रताशी दृढ भाव, तरी सभाय प्रगटे देव, करुणे संसार वाव, निजात्मा ठाव निजपदी, व्रता तपाच कावाळ, सकळ धर्माचे पुरे कोड, धरली या एकादशीची चाड, सकळी फळे लाभती. आजो एकादशीचा व्रती, त्याशी तीर्थे पैसे विती, तेने पुण्ये भगवत प्राप्ते, क्षण मात्र न लागता. एकादशीच्या उपवासी, रुक्मागंध सूर्यवंशी, नगरी केली वैकुंठाशी, निज सुखाशी पावला. तैशीच जाणावी द्वादशी, प्रसन्न झाले अंबर्षी, गर्भवास सोशी उने भक्ता येऊने दी. ज्याशाशे मोक्षाची चाड ते नाना साधने काबाड. सांडोनिया दृढ व्रत एकादशी करावे. एका जनार्दने सांगे काशीनाल योग यागे. एकादशीच्या प्रसंगे देवची अंगे लादला. ओम पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल परब्रह्म पांडुरंग भगवान की जय. तुकाराम महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय.